नाही, मला याच्याशी बोलताना एकच सांगावं लागेल की बोगस प्रमाणपत्र दिले तर कुणी दिले? बोगस प्रमाणपत्र कोण देते? कोण देते प्रमाणपत्र? शासन, शासनाचे अधिकारी. मग शासनातलाच एखादा मंत्री म्हणत असेल की बोगस प्रमाणपत्र, तर हे कसं? हे मला संयुक्तिक वाटत नाही. पण तुम्हीच देताय, तुम्हीच शासन म्हणून आहात, तुम्हीच राजकर्ते म्हणून गेल्या 2 वर्षातले 23-24 पासून म्हणताय ते काहीतरी. मी जी बाईट बघितली की याच्यात त्याच्यानंतर जे इश्यू झालेत वगैरे, तर 23-24ला गव्हर्नमेंट कोणाचं होतं? मुख्यमंत्री कोण होता? मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा आता सरकारमध्ये मंत्री असतील, हे कोण होते? मग ह्यांचेच आहे, तर मग आता असं कसं म्हणता येईल की बोगस? आणि मग बोगस तर ते मला माहित नाही, त्यांनी काय म्हणले हे मला माहित नाही, पण जे दिले ते ओरिजिनल तपासूनच दिले असणार अधिकाऱ्यांनी. माझा अधिकाऱ्यावर भरोसा आहे. मला असं वाटत नाही कोणी अधिकाऱ्यांनी बोगस दिले असतील. आता ज्यांना वाटतं त्याचं काय करायचं, त्यांच्याच प्रमाणपत्राला त्यांना चॅलेंज करायचं, मला त्याच्यावर काय बोलता येतं. तसंच माझ्या निवडणुकीत पण दाखवलं होतं ना की ओबीसीचं प्रमाणपत्र, मग देणार कोण होतं, सरकार कोण होतं, मंत्री कोण होतं, मंत्री दाखवतं. तसं हा विषय वेगळा आहे, त्याला काय आहे, विलाज नाही. जे आहे ते आहे, त्याच्या पद्धतीने ते झालेले जेवढे काही नोंदी आहेत त्याच्या नोंदीप्रमाणे दिलेले ही प्रमाणपत्र असतील आणि या प्रमाणपत्राची काय त्यांना करायची ती चौकशी करतील ना. चौकशीला काय त्यांना तो त्यांचा अधिकार आहे सरकार म्हणून, पण द्यायचा अधिकार त्यांचाच आहे, त्यांनीच दिलेत. मग त्यांच्याच याचे जर त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, त्याच्या आधारे जर काही इश्यू होत असतील तर त्याच्यावर जर कोणी आक्षेप घेत असेल तर मला वाटतं ही संयुक्तिक नाहीये, महाराष्ट्रातली ही संस्कृती नाहीये. आता सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी समितीने GR काढून आता काहीतरी नवीन जी गॅजेट, हैदराबाद गॅजेट लागू केलंय, त्याच्या गॅजेटरनुसार ते काय नवीन मांडणी करून आपल्याला आरक्षणाच्या बाबतीत जे काही घ्यायचंय आणि त्यांना जे प्रमाणपत्र द्यायचे त्याच्या बाबतीचा निर्णय झालेला आहे. आता त्याच्यावर सुद्धा आणखी काय बोलतात तर त्याच्यावर मी त्या खोलात जायचं नाही, पण मला वाटतं की ही जी चौकशी करायची म्हणतात हे संयुक्तिक वाटत नाही.
बंजारा समाजाला
काय चुकीचं आहे? जर हैदराबाद गॅजेटर मध्ये जर असेल, मी तर म्हणतो धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून या सरकारनं कितीतरी वेळ सांगितलं ना, मग त्या धनगर समाजाला आमचे आमचे बांधव आहेत ते, त्यांना ST मध्ये आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही कुठं नाही म्हणतोय. उलट त्यांनी इथंच अडकून ओबीसीत अडकून बसण्यापेक्षा तिथं जर ते ST मध्ये गेले तर किती आनंदाचा विषय आहे. त्याच्यामुळे बंजारा समाज जर गॅजेटर लागू झालं, बंजारा समाजाला दिले, धनगर समाजाला दिले तर मला आनंद आहे. सर्व वाहिन्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम तरुणाईला एकच आव्हान करेल, आरक्षण हा लोकशाहीमध्ये दिलेली एक काय म्हणतात त्याला, दिलेली एक तुम्हाला सवलत आहे. या सवलतीपेक्षा तुमचं आयुष्य खूप मोठं आहे. आरक्षण कुणाला लागू होतंय, कुणाला नाही होत, कुणाला काय होतंय याच्यापेक्षा तुमचं आयुष्य अति महत्वाचं आहे आणि आयुष्य तुम्ही सांभाळा. तुमच्या पाठीमागे तुमचं कुटुंब आहे, तुमचे आईवडील आहेत. सर्वजणांनी आईवडिलांची घराची काळजी केली पाहिजे, आपल्या स्वतःच्या देहाची काळजी केली पाहिजे. आरक्षणासाठी कुणीही किंवा कुठल्याही गोष्टीसाठी कुणीही स्वतःचा जीव गमावू नये असं मी सर्वांना विनंती करेन, आव्हान करेन. खूप खूप.